मग काय म्हणली? पाया पडती, मला घ्यायला या म्हटली. पाया पडल्याच्या नंतर, पाया पडती म्हटल्याच्या नंतर तिला घेऊन आता जाऊन घेऊन आलोय. बघा बॅग. हा, म्हणजे मला पुढं निघत, तू तिकडं थोडं थांब की. घरात अशी कस काय एंट्री होणार तुझी? तुझी अशी एंट्री होणार नाही. आता असं ये जरा, कॅमेरा दिसेना, थांब. हा, असं उभा राहा. तू मला पुढं जाऊ देऊन मागं कसं काय पळाली? सांग सांग सांग. बॅग भरून गेलती बघा बॅग. म्हणजे तुम्हाला पुढं जाऊ देऊन असं मागून गेली का तुला? आणि गेली कसं काय गेली? कोण आलतं न्यायला? बाप आलतं ना? बापाला घेऊनच यायचं ना. पाया पडते म्हटल्याच्या नंतर तुला घ्यायला आलोय मी. पाया हा?
तुम्हीच पाया पडत आला माझं.
माझी गरजच नव्हती. काय म्हणली तू रात्री? काय म्हणली?
हा,
पाया पडते, मला न्यायला या. पाया पडते म्हटली का नाही तू? हा, ए मारा ना गेलोय लगे ओरडायली काय आई सारखी. त्रिशा, मारू काय? जीव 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 मारायचं काय त्रिशा? औ सांग. ए इकडं बोल. तू कस काय गेली? कोणाला विचारून गेली तू? कोणाला विचारून गेली? घरात अशी तुला एंट्री? घरात तुझी एंट्रीच होणार नाही. उन्हात इथंच उभा राहावं लागेल. जोपर्यंत तू माझ्या पाया पडत नाही, मी चुकले, मला माफ करा म्हणून, तवर तुला एंट्री नाही. ए तिथं बस खाली. ए पाणी आण रे. तुम्ही पण कस काय गेला रे? हा, कस काय गेला? कस काय गेला? कस काय गेला? हा, पाणी आण. ए ए काय रे दाताडा का काढायला? हा, ए दाताळ्या, चल सांग.
ते लनी माती.
पाया पडावे आणि मग घरातून बाहेर निघ, पळायचं नाही. घरातनं बाहेर उन्हात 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 निघ. आतमध्ये बर, आतमध्ये आली. चल पाया पड. बेल्ट घ्यावा लागेल मला हातात.
पाया पडायला का देव आहेस का?
हा, देव आहे का महादेव आहे? पती देव आहे मी. पाया पड, चल.
कुणाचं पती, कुणाचं फिती.
पाया पड. बेल्ट बघतीये काय? बघितलं काय? पाया पडती का नाही तू? पडती का नाही? चल, हा चल, चुकले म्हणावं. चल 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 चल, सगळे पब्लिक वाट बघायलेत. पाया पड. खाली कुठं आडवं पड म्हटलंय काय तुला? आडवं ऐक, त्रिशालाच बसला बेल्ट. तुला पाणी पाणी दे म्हटलं नाही का? तुला खायला पैसे देऊ काय? हा.
ए ढेबऱ्या.
तू गेलीच कस काय मला न विचारता?
तुम्ही नाही विचारता कस काय गेला?
तू काय बोलली होती? जावा तुम्ही घर सोडून, मी काय म्हणणार, मी काय बोलणार नाही, माझं मी करून खाती लेकरांना घेऊन.
घर सोडून.
मग गेलो मी.
अहो,
तू खालून उठ, ए खालून उठ, व्हिडिओ चालू आहे, उठ. उठती का नाही? उठती का नाही?
लागलो नाही.
लागाव म्हणूनच मारतोय. लागरोनी म्हणजे हा लागाव म्हणूनच मारतोय. बघितलं का, गुडघा शॉट असतोय तो. ए आवाज बंद त्रिशा, आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद. पाणी दे की प्यायला.
जा तिकडं.
जा तिकडं तिकडं. आवाज वाढलाय काय? बेल्ट बघितलास काय? बेल्ट तो दुसरा कुठे गेला रे? अरे पाणी दे त्याला, बघू त्याला मारू आपण बेल्ट. रोहनला झोडपून काढू. हा
हा दार कुणाची आई?
मला पुढे जाऊ देऊन पळून गेले मागटनं. वांगे बटाटे आलते न्यायला, पण वांग्या बटाट्याला काय माहित माझ्याशिवाय राहूच नाही शकत. कोण बघत नसतंय कोणाचं. दोन दोन तीन तीन लेकरं घेऊन पळायचं सोपं नसतंय. आली का नाही माफी मागत अक्षरशः?
माफी मागत तुम्ही माझ्या पाया पडत आला तिथे गेला.
ओ गो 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 गो, तुझ्या पाया पड. तू अगोदर नीट बस, व्हिडिओ चालू आहे. उठ, उठती का खालून लाद देऊ आता?
गेला पाय इकडं.
शेवटी कसं असतंय माहित आहे काय, माझ्याशिवाय तुला सुख ना दुःख.
दूर माझो.
कोण नसतंय, कोण कोणाचं नसतंय.
कोण नसतंय, तुम्ही आमदार आहात.
आमदार नाही खासदार.
घ्या पहिलं पाणी.
तुला पाणी सुद्धा. हे आवाज बंद कर की, तुला पण झोडपून काढणार आता. आवाज चल बाय कर, टाटा कर, चल इकडे ये, टाटा कर, टाटा कर. पप्पानं मारलं म्हणा. कोण मारलं? कोणी मार, कोण कोण कोणी मारलं तुला? कोणी मारलं माझ्या त्रिशाला? पाणी प्या, पाणी प्या, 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 प्या.